डोके चालवा आणि अर्थपूर्ण शब्द ओळखा. याच्यामध्ये शब्द दिलेले आहेत, परंतु महिन्यांची नावे दिलेली आहेत, ती ओळखायची आहेत. पहिला शब्द आहे अक्षर उलटसुलट, ने री जा वा. उत्तर कमेंटमध्ये नक्की कळवा. व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. नेरी जावा. पुढील शब्द कोडे ओळखा. न जू. उत्तर कमेंटमध्ये नक्की कळवा. पुढील शब्द बनवा. शब्द कोडे स्ट ऑ ग. उत्तर कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. व्हिडिओच्या शेवटी उत्तर दिलेले आहेत. र ब स ते, र ब स टे. अर्थपूर्ण शब्द बनवा. महिने ओळखा, महिना ओळखा. ल लै जू, लैजू. उत्तर कमेंटमध्ये लिहा. अर्थपूर्ण शब्द बनवा. महिना ओळखा. री फे वा ब्रू, री फे वा ब्रू. उत्तर कमेंटमध्ये नक्की लिहा. ब नो र व्हे, ब नो र व्हे. अर्थपूर्ण शब्द ओळखून महिना ओळखायचा आहे. व्हिडिओच्या शेवटी उत्तर दिलेले आहेत. ल ए प्री, ल ए प्री. अर्थपूर्ण पुढील शब्द आहे, बनवायचा आहे. र ऑ ब कटो, र ऑ ब टो. अर्थपूर्ण शब्द कोडे ओळखा. से डी र ब, सेंडी रब. याचं उत्तर कमेंटमध्ये लिहा. अर्च मा. उत्तर डोके चालवा, शब्द कोडे सोडवा. पुढे आहे ग ऑ स्ट, ग ऑ स्ट.
याची उत्तरे आहेत, ही महिन्याची नावे आहेत: जून, जुलै, ऑगस्ट, सप्टेंबर, ऑक्टोबर, नोव्हेंबर, डिसेंबर, जानेवारी, फेब्रुवारी, मार्च, एप्रिल आणि मे हा दिलेला नाही, परंतु मे इथे महिना दिलेला आहे. लाईक करा, शेअर करा.